दीप अमावास्येला आपल्या घरातले सगळे दिवे स्वच्छ पुसून लखलखीत करून त्यांची अशी पूजा नक्की करा, कारण दिव्यांची या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातला सगळा अंधार दूर होतो, सगळे दुःख अडचणी जे आहे ते दूर होतात आणि दिव्यांच्या प्रकाशाप्रमाणे आपलं आयुष्य जे आहे ते अगदी सुखमय होतं. तर महिलांनो, न विसरता या दीप अमावास्येला घरी दिव्यांची अशी पूजा नक्की करा. यासोबतच दिव्यांची कुठली आरती म्हणायची, दिव्यांची नामावली कोणती म्हणायची ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. येत्या रविवारी आहे दीप अमावस्या, gatari amavasya म्हणजे आषाढी आषाढी अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होतो. तर या दीप अमावस्येची पूजा आपल्याला कशी करायची आहे, त्यानंतर दीप अमावस्येला आपल्याला divyanchi aarati म्हणायची आहे आणि त्या दिवशी घरातील लहान मुलांना औक्षण करायला बिलकुल विसरू नका. त्यामागे काय कारण आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. महिलांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दीप अमावस्या आत्तापर्यंत साजरी केली नसेल तर नक्की करा. दीप अमावस्या साजरी का करायची आहे, त्याचे काय लाभ आहे, अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री swami samarth. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे चार ऑगस्टला मी तुम्हाला अमावस्येचा टायमिंग सांगते. अमावस्या ही तीन ऑगस्टला शनिवारी दुपारी तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी सुरू होते आणि चार ऑगस्ट रविवारी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपते. तर बघा, आपल्याला अमावस्या ही चार ऑगस्ट रविवारी साजरी करायची आहे. त्या दिवशीच आपल्याला अमावस्येचे सगळे उपाय वगैरे करायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी पूजा आहे ही आपल्याला तुम्ही सकाळपासून पूजा मांडून ठेवली आणि संध्याकाळी तुम्ही दिवे लावले तरी चालेल, कारण दिव्यांची पूजा करायची आहे. किंवा तुम्ही सकाळपासून दिव्यांमध्ये भरपूर तेल टाका की जेणेकरून ते अमावस्येच्या पूर्ण कालावधीमध्ये दिवे जे आहे तर ते तेवत राहतील, असं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि बघा, दीप अमावस्या ही साजरी केलीच पाहिजे, कारण दिव्यांच्या प्रकाशाने आपल्या आयुष्यातला अंधार दूर होतो आणि अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी अतिशय प्रभावी ही तिथी आहे. तर त्यामुळे तुम्हाला अमावस्या जी आहे ती साजरी करायची आहे, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. तर बघा, कुठल्या पण शुभकार्याची सुरुवात आपण दीप प्रज्वलाने करत असतो, तर त्यामुळे आता चातुर्मास सुरू झालेला आहे, सगळे सणवार आता येणार आहे, तर त्यामुळे आपले पण सगळे सणवार की अगदी सुखाने आनंदाने जायला पाहिजे. दिव्यांच्या प्रकाशाने जसं सगळं उजळून निघतं तसे आपले सण जे आहे अगदी आनंदाने जायला पाहिजे, हे पण त्यामागचं एक कारण आहे. तर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे कोणी कोणी या अमावस्येला gatari amavasya असं म्हणतात, तर ते गटारी नाही आहे, gatari amavasya असं नाव आहे. या दिवशी खूप लोक अतिशय चुकीचं वागतात, खूप लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहे. त्या दिवशी नॉनव्हेज करतात, ड्रिंक्स घेतात, व्यसन करतात, मांसाहार केला जातो, अतिशय चुकीचं, अगदी चुकीचं वागलं जातं, हे खूप चुकीचं आहे. अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा असतो आणि त्या दिवशी असं जर आपण चुकीचं वाचलं वागलं तर याचा विचार एकदा तुम्ही करा. श्रावण महिना आता सुरू होतोय आणि त्याच्या आदल्या दिवशी जर आपण असे काही विचित्र प्रकार केले तर आपल्याला आयुष्यामध्ये कुठे ना कुठे या चुकीची जे फळ आहे आपल्याला ते भोगावंच लागतं. म्हणून तुम्ही बघा, श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशीची ही जी अमावस्या आहे या दिवशी असं चुकीचं बिलकुल वाजू वागू नका. हा दिवस शुभ आहे, या दिवशी तुम्ही मांसाहार टाळलं पाहिजे, व्यसन टाळले पाहिजे, असं काही या दिवशी करू नका. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या चातुर्मासामध्ये आपल्याला सात्विक अन्न घ्यायचं आहे आणि ही अमावस्या जी आहे ही या दिवशी दीपपूजन अगदी प्राचीन काळापासून चालत आलेलं आहे. आपण म्हणजे आपण आपल्या आईवडिलांचं, आजीबाबांचं पण बघितलं असेल. तर आता या दीप अमावस्येची पूजा मांडणी कशी करायची अगदी सोपी आहे, तर ती मी तुम्हाला अगदी पटकन दाखवते. तर चला मग बघूया. आता सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्या घरातले सगळे दिवे वगैरे जे आहे तर ते तुम्हाला छान मस्त धुवून पुसून आदल्या दिवशीच घ्यायचे आहे. व्यवस्थित ते दिवे जे आहे ते धुवून घ्या. तुमचा देवारा पण या दिवशी छान स्वच्छ तुम्ही पुसून घ्या. यानंतर बघा, मी या इथे चौरंग घेतला घेतला आहे, त्यावर एक वस्त्र अंथरलं आहे. आता तुम्ही पाटावर सुद्धा ही पूजा मांडू शकता, हरकत नाही. आता बघा, या पाटावर तुम्हाला तुमच्या घरातले सगळे दिवे या ठिकाणी बघा मी छान अशी रांगोळी काढलेली आहे. प्रत्येक पूजेच्या समोर रांगोळी काढली ना तर पूजा पण पूजेमध्ये अधिक प्रसन्नता येते. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरातले सगळे दिवे तुम्हाला घ्यायचे आणि त्या दिव्यांवर तुम्हाला आता हे दिवे जे आहे हे आपल्याला या चौरंगावर मांडायचे. तर प्रत्येक दिव्याच्या खाली आता इथे मी धूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही अगरबत्ती लावा चालेल. प्रत्येक दिव्याच्या खाली तुम्हाला अक्षता टाकायची आहे. एक दिवा आणि अगरबत्ती मी आधीच टा लावून घेतलेली आहे, दिव्याच्या खाली मी अक्षता टाकलेली आहे. आता बाकीचे दिवे आपल्याला ठेवायचे आहे. जे कुठले तुमच्या घरात दगडाचे, चांदीचे, पितळाचे कुठलेही दिवे असतील सगळे दिवे धुवून स्वच्छ करून तुम्हाला या पूजेमध्ये ठेवायचे आहे. सगळ्या दिव्यांची ही पूजा आहे, तर त्यामुळे बघा तुम्हाला सगळे दिवे घ्यायचे आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक दिव्यांच्या खाली तुम्हाला अक्षता ज्या आहेत तर त्या टाकून घ्यायच्या आहे प्रत्येक दिव्याच्या खाली. आता यावर मी माझ्या घरातले जे सगळे दिवे आहेत तर ते ठेवते. तुम्ही भरभरून तेल टाका या, जेणेकरून दिवसभर तो दिवा जो आहे तो तो छान तेवत राहील. तर यानंतर बघा इथे मी हे सगळे दिवे ठेवते. घरातले सगळे दिवे घ्या तुम्ही, छोटे मोठे जे पण दिवे आहेत तर ते तुम्ही ठेवा. आणि शक्यतो या दिव्यांमध्ये लांब वात आपल्याला ठेवायची आहे आणि तेल टाकायचं आहे. तर असे हे दिवे मी सगळ्या अक्षता ठेवून त्यांच्यावर हे दिवे ठेवलेले आहे. आता ह्या प्रत्येक दिव दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, दिव्याने दिवा लावू नका. आता हा दिवा मी आधीच लावून घेतला, कारण कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा लावूनच करत असतो. तर तो दिवा मी आधीच लावून घेतलाय. एका काडीपेटीने तुम्ही दिवे लावू शकतात, पण एक एका दिव्याने बाकीचे दिवे लावू नका. आता हे दिवे लावल्यानंतर आपल्याला या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा या दिव्यांमध्ये शक्यतो कापसाचीच वात जी आहे तर ती वापरायची आहे आणि दिव्यांची वात जी आहे तर ती शक्यतो पूर्वेकडे येईल असं तुम्ही ठेवा. जमत नाही तर इतर देशांना ठेवलं तरी चालेल, फक्त दिव्यांची वात जी आहे ती दक्षिणेकडे येणार नाही असं तुम्ही ठेवू नका. कळालं? आता दिव्यांची वात जी आहे तर ती मी आता पूर्वेकडे ठेवलेली आहे. आता या प्रत्येक दिव्याला आपल्याला हळद आणि कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे.
तुम्ही स्तोत्र मंत्र म्हणा, श्री swami samarth मंत्राचा जप करा, महालक्ष्मीचा जप करा, कोणत्याही तुम्ही फक्त पूजा करताना ना स्तोत्र मंत्र म्हटले म्हणजे आपल्या मनामध्ये बाकीचे विचार येत नाही, कारण आपलं मन खूप विचलित असतं. घटक्यात हा विचार तर दुसऱ्या क्षणाला तो विचार असतो. यानंतर आपल्याला प्रत्येक दिव्याला छान असं फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही सुशोभित जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करू शकतात. जेवढ्या समया आहे तुमच्या घरामध्ये सगळ्या समया घ्या, सगळ्या दिव्यांची दिव्यांनी अगदी ती पूजा जी आहे ती लख्ख करून टाका, खूप सुंदर वाटतं. या दिव्यांना आपण आता फूल अर्पण केलेलं आहे. तर या दिव्यांच्या पूजेला आपल्याला साखरेचा नैवेद्य तुम्ही अर्पण केला तरी चालेल, दूध साखरेचा. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर तुम्ही साखरेची वाटी ठेवा आणि नैवेद्य जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे, नैवेद्य आणि पाण्याचा ग्लास. ठीक आहे. आता अशी अगदी ही सोपी पूजा मांडणी आहे. आता निरंजनाने आपल्याला ओवाळायचं आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये divyanchi aarti देते. दिव्यांची कुठली अगदी दोन कडव्यांची ही आरती आहे, ही आरती आपल्याला म्हणायची आहे. घरातल्या सगळ्यांनी आरतीला उपस्थित राहून आरती म्हणा. दोन कडव्यांचीच आरती आहे. आणि त्यानंतर दीपनामावली आहे, तर ती पण मी तुम्हाला स्क्रीनवर देते. ही दीपनामावली तुम्हाला हात जोडून एकदा म्हणायची आहे. आणि या दिवशी दीप अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, न विसरता लावा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला, आणि वात जी आहे ती दक्षिणेकडे येईल. कारण बघा अमावस्या तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि दानधर्म सुद्धा केलं जातं. प्रत्येक अमावस्येचं वेगवेगळं असं वैशिष्ट्य आहे, तर त्याप्रमाणे या आषाढी अमावस्येला दिव्यांचे पूजन करण्याला खूप महत्त्व आहे. आणि पितरांसाठी सुद्धा आपल्याला दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे की जेणेकरून पितरांचा मार्ग जो आहे तर तो उजाळून निघतो, त्यांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. आणि त्यामुळे आपल्याला कणकेचा दिवा तुम्ही लावू शकतात आणि त्यामुळे आपले पित्र जे आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. कणकेचा दिवा लावा किंवा इतर तुम्ही पणती लावली दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेला वात करून तरी पण चालेल. ही पूजा मांडणी वेगळी आणि संध्याकाळी तुम्हाला दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावायचा आहे. आता बघा हे सर्व दिवे बघून इतकं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना सुद्धा मागायची आहे. प्रत्येक पूजा झाल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे देवा, मी अगदी साध्या भोळ्या मनाने पूजा केलेली आहे, यात जर काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी. असं अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ही जी दिव्यांची निरंजनांची पूजा करायची आहे, आरती म्हणायची आहे. आरती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर दीपनामावली सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे या दिवशी आपल्या घरातले मुले, मुले म्हणजे फक्त मुलं असं नाही, मुलं मुली दोघीही ते आपल्या वंशाचे दिवे असतात. तर त्यामुळे संध्याकाळी आपल्याला मुलांचं औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाला मुलांना बसवून हळद कुंकू अक्षता त्यांच्या कपाळी लावून त्यांना त्यांचं जसं औक्षण करतो तसंच अगदी साध्या पद्धतीने या दिवशी मुलांचं आपल्याला औक्षण करायचं आहे.
तर बघा, ही अतिशय एक सोपीशी अशी पूजा मांडणी आहे. अशा प्रकारे तुम्ही दीप अमावस्येला पूजा मांडणी करा, दिव्यांची पूजा करा, जेणेकरून आपल्या आयुष्यातला अंधार दूर होईल, भरभरून उजेड जो आहे तो आपल्या आयुष्यात माता लक्ष्मी आपल्याला देईल आणि दिव्यांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे संकट टळतात. त्यामुळे नक्कीच सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आणि पूजा मांडणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.